तू दे. हे चाय दे, चाय दे. ए, इकडे चाय दे विनू.
हा काहीतरी आती करतोय.
वत वत तू वत.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावना, आजची व्हिडिओ आहे डायरेक्ट आपण रामवाडी आपला सॉरी रामवाडी बोलतो, वावेलवाडीला आलो आहे खेळायला. तर आणि वावेलवाडीला मेन सीन काय आहे माहिती आहे की पतूची सासरवाडी पण आता ती झाली आहे. तर मग तिकडे पण जायचं आहे, म्हणजे तिकडे जायचंच आहे. आणि सेकंड गोष्ट म्हणजे आम्ही कंटिन्यू 2 वर्ष इकडे ट्रॉफी मारली, तर आता तिसरं वर्ष आम्ही ट्राय करणार आहे काय आहे ते. तर पहिलीच टुर्नामेंट आहे बापून आणि धारवलची मॅच आहे म्हणजे आमची. तर बघू काय हालचाल आहे. आणि नवीन असं लाईक शेअर सबस्क्राईब ठोकत राहा. आणि भाऊ इकडे आम्ही ह्यासाठी आलो, आम्ही वाव्याला पण भरपूर खाली मॅच आहेत, पण इकडे यायचं रिझन काय माहिती आहे काय, इथला वेदर आणि इथला जो ग्राउंड आहे ना भावानो, एक नंबर. म्हणजे ग्राउंड थोडा अबडतबड आहे, पण जो वेदर आहे ना जाम मजा येते, एक नंबर मजा येते. तर तुम्हाला पुढे भेटतो, चला. असं असं पण तुझ्या सासरवाडीत येऊन लगेच जेवायला बसलाय.
पहिला मान
पहिला मान त्यालाच आहे.
नाही, पहिला माल इकडे आलाय.
कोण आहे? अच्छा, आईच्या गावात धोडी आलेला.
पहिला मान पुरुषांचा.
काय मग अभ्यास हो तर
ए विषया, ते लोक येतात त्यांच्या अगोदर जेवण घेण्याचं तुझे पोरं येत आहेत.
काढते.
हा?
प्रतीक सावंत त्याची सासरवाडी. कुठला गाव होता आपण? वावेलवाडीला आहे ना? हा, वावेलवाडी. अरे भाई तिथे माहिती आहे फाट्यावरती 2 वेळा आम्ही इकडे तिकडे करायचं विसरलो. हा कुठे दुसरीकडे घेऊन जात होता.
ए गप्प, मी बरं तुला बोललो.
परफेक्ट जागेवर आलो आम्ही. म्हणजे ह्याच मांडपात यायचं आहे आपल्याला. या पुढच्या वर्षी ह्या मांडपात यायचं आहे.
पुढच्या वर्षी.
आतापासून सुरुवात केली की काय?
हां, आतापासून सुरुवात पण झाली बघा. एक वार <laughs> कुणाचं लग्न आलं वाटतं इकडं. कुणाच्या कुठल्या घरात? एक वर्षाने परत या घरात यायचं आहे पतूला उचलून.
आपण उचलेल.
आम्ही हाव ना ज्या आला, आम्ही पतू काय पतूसारख्या 2 उचलू टाईम आला तर.
मॅन्युअल उचलले.
म्हणजे काय बाकी हो ना, खेळायला आलं तुम्हाला दाखवतो नंतर. हा ग्राउंड आपल्याला आवडतो भरपूर, एक नंबर ग्राउंड.
लकी ग्राउंड यावर्षी हॅट्रिक मारायची भाई.
हां, सलग 2 वर्ष मारलं आहे, यावर्षी तिसरा आहे. यावर्षी मारलं तर मग जलसा करू
डायरेक्ट साई चरण.
डायरेक्ट साईच्या. ठीक आहे, चला दाखवतो भावानो. पूर्ण फायनली पूर्ण टीम आले भावानो.
इकडे ते केटीएल ला कुठं
अरे पतूचे हा राहिलेली मंडळी आली, राज, केटी, विकी.
श्रीवर्धन पाटणार.
केटीला वर्षांनी गोविंदा दाराशी घेऊन आलाय. केटी आम्ही कधी येऊ तुझ्या इकडं? असं
तिकडे जायला लागेल.
कुठ पलीकडे आहे?
जेवून झालाय.
काय बोलतो?
हा जेवला तो.
हा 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 हा. अजून लग्न नाही झालंय, लग्न झाल्यावर तर रोज येतील.
दुकान पुढे आहे.
पुढे आहे. एक वर्षांनी येणारच भावना आम्ही. आणि हे लोक येऊन बघा गादला भेटला, गादल्यावर बसलेत.
ऑन नाही. तो ऋषा जेवण झालाय.
काय ऑन नाही, हा बघ ऑन नाही. तो ऋषा
तो बघा, तो ऋषा तो जेवण झाला. जेवण झाला.
एवढा फास्ट जेवला ना, हे लोक येणार आहेत म्हणून. अरे तुम्ही येणार आहे म्हणून लवकर जेवलाय तो. आणि तो
असं दाखवतो की मी जेवलोच नाही.
जाऊन दे.
त्यांना सोपा काय दिसलं, या आडवं झालेत. होतर होतर का नाही? चाय चाय ये ये बिस्किट पण आहे चायसोबत, या चायसोबत बिस्किट आहे.
काय बॉर्नविटा नको.
नखरे नको.
बॉर्बॉन तर अजिबात नाही.
उतर. तुझ्या सासरवाडीचा घर आहे, बघून घे भावांनो.
पार्ले चालेल. पार्ले चालेल आम्हाला.
थोड्या दिवसांनी पण इकडेच दिसणार आहे.
स्थानिक होणार आहे
स्थानिक म्हणजे इकडं कुठ काय आपलं
घर जावं.
गावाचं नाव वावेलवाडी. वावेलवाडीचं स्थानिक होणार आहे. बाकी चाय पाणी आणले, सोय पाणी. हो पतूचे सासरे आले.
येऊ दे.
उतर जाऊ दे दर बघ, पतूचे सासरे येतात, बघूया कुठं आहेत. येऊ दे येऊ दे. मी हो ए बरकंदार घेऊन बसलोय.
बघ मी कशात नाही, मी खाली बसलोय. इकडे इकडे दाखव.
पतूच्या सासरवाडीत सोय झाली आहे. हे पण हा कलर नाही आवडत आम्हाला, हा कलर नाही आवडत, हा कलर आवडत नाही आम्हाला.
हात ठेवा खिशात.
तो लाल पाणी, दुसरा लाल पाणी लागतो.
डबल नको जाऊ.
असं कसं सांगतो आतापासून
हा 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 लाल पाणी नाही आवडत आम्हाला, दुसरा लाल पाणी आवडत.
रात्रीचा हरले की जिंकले?
काय तुम्ही आतमध्ये होता मग?
आमच्या इथे होते चौकातच
पतूचे सासरे होतर जोडाने फिरतायत.
जे रिक्षा
A few moments later.
बघा बाबा, डायरेक्ट आम्ही चाय पाण्याचा कार्यक्रम करून टाकला पतूचा इकडे. चाय सोबत बटर पण दिले ना पोह्याच्या जागी.
पोहे नाहीत, बटर आहेत.
होतार का नाही?
तुम्ही वाडगा मागवलेला असतो.
चलो सुरू करो.
आम्ही आता वाडगा मागवलेला असतो.
चालू करो. हा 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 इकडचे बटर, गावचे बटर.
मग तू येईल ना आज वाडगा?
काय बुडवायला?
हो. दोन बटर दे तुझं आधीच. हा दे चालेल. हे दे. अरे तू दे ना.
आगंड वाडगा मागतोय, वाडगा मागतोय. ए ए
ते
हा काय आणला?
ती साईज बरोबर
ती बरोबर पण आण Patu, टेन्शन नाही लेणे का. हा हे वाडगे बिडगे तर तुम्हाला लाज आहे की नाही? पहिल्यांदा आलेत नाही.
हा, दे तू दे. हे चाय दे, चाय दे. इकडे चाय दे विनू.
ते राहुल घे.
हा काहीतरी आती करतोय.
वत वत तू वत हे वत.
चाय आणि बटर.
इशारा कॉफी आहे, इशारा कॉफी.
इशारा कॉफी. अजून एक, अजून एक टाक.
बस बस थांब, नंतर टाक.
नाही काय पण आणून दिलं तरी खातील.
आती करतात ते लोक.
चाय पिऊ ना आम्ही. हे बाहेर चाय दे कोणाला बघ.
नको त्यांना.
बस मॉब बेस, बस झाली, बस झाली.
चाय आहे.
चाय पाणी जरा लग्न नाही झालं तर एवढं, अजून लग्न झाल्यावर काय करतं का मटणाशी जेवण घेतो हो ना?
तो बटर अर्धा
आलं बघ, कसं वाटतं?
अजून काय पाहिजे काय?
कसं वाटतं?
असं वाटतं मला, तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला बरं वाटतं. तुला असं तर नाही वाटत की ह्यांना आनंद चुकी केली? नाही ना?
जरा जरा वाटायला.
नंतर
मला नाही, ह्या माणसाला
हा काय काय एवढा वाडका घेतलाय डायरेक्ट होतार आजला उद्या आम्ही टोप पण घेऊ.
बरोबर आहे. मग म्हणून कुठं मी येत नाही तुमच्याबरोबर.
तर मित्रांनो, अरे मग राज आडवा झाला.
राजने उडी मारायला
तिच्या
आणि ह्याचा धक्का लागायला
कुठं आहे रे माझा आहे भावनो.
अख्खा तोंड फिरवला.
पहिलीच मॅच होती बापवन सोबत, बापवन सोबत होते आणि पहिलीच एकदम म्हणजे त्यांची प्रॉपर टीम आहे भाई. सध्या ते लोक फॉर्ममध्ये आहेत, नंबर बिंबर मारतायत. साहिल मापरले तर फुल फॉर्ममध्ये आहे. पण आम्ही जिंकलो. आम्ही 2 12 बॉल 9 रन मारले त्या लोकांनी. 10 बॉलची नाही, हा 5 बॉलची होती ना रे.
15 बॉल मध्ये 21 विन होते.
15 मध्ये 21 मारले, 15 बॉल 21.
15 बॉल 21 मारले त्या लोकांनी. आणि लास्टला आलेला 5 बॉल किती 8 पाहिजे होते. पहिल्याच बॉलला 6, नंतरला मग 4 बॉल 2 पाहिजे होते. काय मग आम्ही मारले भावना, मग ते वेगळी गोष्ट. आणि आम्ही सलग ह्या ग्राउंडवरती आहे ह्या गावामध्ये 2 वर्ष कंटिन्यू आला, तिसरा वर्ष मारू की नाही मारू तो बघू पुढे बघा तुम्ही. बाकी ग्राउंड आणि बघा आणि वेदर बघा, एक नंबर आहे, तुम्हाला दाखवतो बघा
ए शेखर,
वेदर बघ रे, ग्राउंड नाही बोलत आहे मी.
ग्राउंड चांगला आहे फक्त.
पहिलाच बॉल तुला चांगला दिलेला त्याने.